माझं आणि प्रीतम सरांची मैत्री खूप जुनी आहे. आम्ही एका टीममधनं खेळायचो आणि सेलिब्रिटी क्रिकेट लीग. सो तेव्हाच मला प्रीतम म्हणाला होता की अ, आपल्याला एक अ, चित्रपट करायचा आहे. पण अ, आम्ही प्रयत्न केला, तो चित्रपट बऱ्यापैकी एक एक रेडी होतो त्या गोष्टी, कारण तुम्हाला माहिती आहे की प्री किती महत्वाचं असतं. सो प्रीपर्यंत आम्ही येत होतो आणि काही कारणास्तव आम्हाला तो चित्रपट जरा थांबवायला लागला. त्याच्यानंतर मी माझ्या काही इव्हेंटसाठी पुण्यामध्ये होतो, तर प्रीतम सर म्हणाले की मला तुम्हाला काही दाखवायचं आहे. आणि मग त्यांनी लॅपटॉपवर अगदी हे सगळे ब्लू जो क्रोमा आहे तो तसाच होता, अशी मूवी दाखवली. ती होती अल्याड पल्याड. आणि ती मूवी बघितल्यावरच मी म्हटलं की प्रीतम, ही मूवी हिट होणार आहे. कारण ह्या मूवीसाठी प्रीतमनी मला सांगितलं होतं की एक कॅरेक्टर करायचं आहे याच्यामध्ये. पण मी त्याला म्हटलं की अरे, ते कॅरेक्टरपेक्षा आपण अजून काहीतरी चांगलं करूया. आणि मग मग परत मला प्रीतम सरांचा फोन आला की आपण एक असा मूवी करतोय की जो तुमच्या जॉनरला शोभून दिसेल दिसेल किंवा तुम्हाला आवडेल अगदी, असं ते कॅरेक्टर लिहिलंय.